नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो बघा, एवढे सारे माझ्याकडे कतरण पडलेलं होतं. आता ह्यांचं करायचं काय, तर म्हणलं की चला काहीतरी DIY करूया, ते पण सगळ्यात आपल्याला युजफुल असे. तर थोडेफार मी प्रयत्न केलेला आहे करण्याचं. आता बाकी तर तुम्हाला खूप सारे असे आयडियाज माझ्याहून जास्त माहिती असतील, तरी चला म्हणलं काही थोडंफार आपण करूया. आता ही शिल्लक राहिलेले चांगले चांगले कपडे ते टाकून पण देऊ वाटत नाही. बघा, तर मी काही 3-4 असे दस्तरखान केलेलं आहे, तिला तुम्ही भाकरी ठेवण्यासाठी सुद्धा यूज करू शकतात. तर असंच बघा, ही उशीचं कवर केलेलं आहे. छोटीशी उशी होती, म्हणलं की तिचं ही फ्लावरचं खूप छान दिसेल म्हणून केलेलं आहे. तर चला मग आता तुम्हाला दस्तरखान कसं करायचं, 4-5 दस्तरखान मी शिवलेले आहेत, पण म्हणलं की चला एक तरी तुमच्यासोबत व्हिडिओ हिचं शेअर करायचं. तर बघा, मी ही कपड्याचं तुम्हाला माप सांगते. बघा, एक पीसचा तुकडा मी 5 बाय 5चं घेतलेला आहे आणि एक बघा मी 11 बाय 9 इंचाचं घेतलेलं आहे. असे मी 11 बाय 9 इंचाचे ना 4 पीस घेतलेले आहेत. आता ती 11 बाय 9चे 4 पीस झालेले आहेत आणि एक थोडंसं छोटं घेतलेलं होतं, कारण एक थोडंसं मोठं घेतलं होतं, तिच्या तेवढं माझ्याकडे कपडा नव्हतं. मध्ये बघा सगळे सेम साईजचे नसतात. तर आता ही एक मी मोठा साईजचा घेतलेला आहे, हिला तुम्ही खालून आणि जी आपले छोटे छोटे तुकडे जॉईंट करणार आहेत ते आपल्याला वरून ठेवायचे आहेत. तर बघा, असं ही ना 20 बाय 20चा मी कपडा घेतलेला आहे, तर ती 20 बाय 20चा तसंच ठेवायचं. आधी जे आपण छोटे छोटे पीस घेतले ना त्याला जॉईंट करून घ्यायचं. तर बघा उलटं आणि सरळ ही बघायचं. तर बघा मी ही ना उलट्या साईडला दोन्ही कपडे ठेवलेले आहेत आणि त्यांना बघा अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं आणि हिला सिलाई मारून घ्यायचे. इथे ना आपल्याला एक सिलाई अशी मारून घ्यायची आणि वरून एक दाब टीप मारून घ्यायची, जेणेकरून की जे फिनिशिंग आहे ना ते खूप छान बसते. आता तर ह्याच पद्धतीने बघा दुसरे सुद्धा जे दोन कपडे होते ती सुद्धा मी जॉईंट करून घेतलेले आहे. तर ही बघा असे दोन्ही कपड्याचे आपले जॉईंट झालेले आहेत. आता ह्यांना ना हे जे 4 पीसचे आपण दोनच पीसमध्ये तयार केलेलं आहे, आता यांचे आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. तर ह्यांचं एक स्क्वेअर शेपचं होतं, चौकोनी आपल्याला ही आकार येऊन जातो, तर तसं आपल्याला शिवून घ्यायचं. तर आता ही बघा दोन्ही साईडनी ना मी असं ठेवून दाखवते तुम्हाला कसं सिलाई मारायचं. सरळ भाग हे मध्ये घालायचं आणि जे उलटा आहे ते वरी ठेवायचं आणि हिच्यावरून आपल्याला सिलाई मारून घ्यायची आहे. तर हिच्यावरती ना आपल्याला खालूनच मी 2 सिलाई मारलेले आहे, दाबटीप वगैरे मारली नाही, आधी मारली होती पण ते काहीच तेवढी मला चांगली वाटत नव्हती. म्हणलं की ती सिलाई सगळे पांढरं धागा होतं तर सगळे सिलाई दिसत होते, यासाठी बघा डबल सिलाई मारून घेतली. तुम्हाला आता ही दाखवते मी उघडून कशा पद्धतीने झालेलं आहे. तर आता हिच्यावरती ना ही फक्त प्लेन कपडे दिसत होते म्हणून ती मी 5 बाय 5 इंचाचं जी मी एक प्रिंटेड कपडा घेतलं होतं तिला असं चारी बाजूंना फोल्ड करून शिवून घ्यायचं आहे. अर्धा इंच फोल्ड करायचं. तर तुम्हाला बघा ह्या साईडने सुद्धा मी असं फोल्ड करून घेतलं जेणेकरून की धागे वगैरे दिसू नये आणि स्क्वेअर शेपमध्येच हिला आपल्याला शिवून घ्यायचं आहे. बघा जसा कपडा घेतला होता तसं पूर्ण अर्धा अर्धा इंच मी फोल्ड करून घेतलं आणि सगळीकडूनच ही सिलाई मारून घेतलेली आहे. जोपर्यंत मी सिलाई मारते, जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. तर बघा आता ही सगळ्या साईडने ना मी अर्धा अर्धा इंच शिवून घेतलं आणि बघा ही चौकोनी कपडा एकदम बरोबर फेस टू फेस बसलेला आहे. तर आता बघा जे आपण एक 20 बाय 20 इंचाचं जे कपडा घेतलेलं होतं ना त्यावर आता ही जसं आहे ना तसं शिवून घ्यायचं. तर बघा सगळे साईडनी हे करायचं आपल्याला तिथे ना 4-5 इंचाचं जे कपडा आहे ना ती सोडायचं, तिथे आपल्याला सिलाई मारून घ्यायची नाही, कारण ही उलट्या साईडने ठेवलं होतं आणि उलट्या साईडनेच आपल्याला शिवून घ्यायचं आहे. तिला सरळ करण्यासाठी ना 4-5 इंचाचं आपल्याला ठेवायचं आहे. तर चारी बाजू शिवायचे आहेत, तर 3 बाजू पूर्ण शिवायचे आणि जी चौथी बाजू आहे ना तिथे आपल्याला 4-5 इंच सोडून द्यायचं आपल्याला सरळ करण्यासाठी. तर बघा सगळ्या साईडने मी शिवून घेते. कोणता कपडा थोडंसं एक्स्ट्रा होऊ शकतो तर तिला तुम्ही परत कट करून काढू शकतात. एकदम हाताने ना हिला साफ करत जायचं जेणेकरून की कुठेच गुडी वगैरे येऊ नये म्हणून. तर मी ह्या साईडला ना 4-5 इंच ठेवलेलं होतं ते तुम्हाला मी दाखवते. आता साईडचं जे एक्स्ट्रा कपडा होतं ते मी कट करून काढलेलं आहे आणि हिला ना चारी कोपऱ्याला ना आपल्याला असं कच मारून घ्यायचं आणि बघा तिथून असं हात घालून मी एकदम सरळ करून घेतलेलं आहे. हिचे जी कोपरे आहेत ना ते एकदम हाताने किंवा मग स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने ते पूर्ण कोपरे काढून घ्यायचे. तर बघू शकता हिचं फायनल लुक किती छान आलेलं आहे. तर आता जिथं आपण बघा 5 इंच सोडलेलं होतं तिला वरून असं सिलाई मारून घ्यायचं, पूर्ण जी माया आहे ना आतल्या साईडला ठेवायचं आणि अशी सिलाई मारून घ्यायची. तर बघू शकता तुम्ही तिथे सिलाई दिसतच आहे तुम्हाला. तर बघा ही एक दस्तरखान माझं झालेलं आहे तयार. ही थोडंसं प्रिंटेडवाला आहे. आता हिच्याहून एक जास्त उगाच सिम्पलमध्ये शिवलेलं होतं, जे कपडे जॉईंट करून शिवलेलं होतं, जसे छोटे मोठे कपडे होते ना त्याच हिशोबाने ठेवलं. ही थोडंसं मोठ्या साईडचं आहे, ही 25 बाय 25 शिवलेलं होतं मी. तुम्ही बघू शकता हिची सुद्धा फिनिशिंग खूप छान आहे. याला दस्तरखान म्हणून किंवा मग दुर्डीवरती वगैरे आपलं भाकरी ठेवताना झाकण्यासाठी किंवा मग तुम्ही असं शोपीस म्हणून सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर बघा ही आता ही दुसरं एक जी आहे ना ती मी प्लेन कपड्याचा आहे, तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने ना ही प्लेनच कपडा होतं ते मी शिवलेलं होतं. आता ही सिम्पलमध्ये शिवलेलं होतं. तसंच हिच्यासोबत ना मी आणि एक बघा ती उशीचा कवरसुद्धा शिवलेला आहे. तिचा काही मी व्हिडिओ शेअर केलेला नाही, पण त्याच कपड्यातून मी शिवलेलं होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडलेला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.